अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे किंवा अवैध ठरल्यामुळे अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना सेवाविषयक किंवा सेवानिवृत्तीविषयक लाभ मंजूर करण्याबाबत. नमस्कार, मी यज्ञराज कुंजाम. हा महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाचा 4 ऑक्टोबर 2024ला हा आलेला किंवा काढलेला GR आहे. बघा बघा मित्रांनो, आदिवासी बंधू भगिनींनो, बघा आणि विचार करा की शासन हा काय करत आहे. 4 ऑक्टोबर 2024 रोजी हा असा एक शासन निर्णय काढत आहे. म्हणजे जे बोगस आदिवासी होते, ठीक आहे, किंवा आहेत आणि बोगस कागदपत्र, डॉक्युमेंट्स किंवा दस्तऐवज त्यांनी सादर करून आदिवासी प्रवर्गातून नोकऱ्या बळकावलेल्या आहेत, ठीक आहे. आणि त्यांचे जे बी जात वैधता प्रमाणपत्र आहे किंवा जात वैधता प्रमाणपत्र, ज्याला आपण व्हॅलिडिटी म्हणतो, कास्ट व्हॅलिडिटी, ते सादर करू शकले नाही, म्हणजेच ते बोगस आदिवासी. कोणीतरी आदिवासीचा सर्टिफिकेट जोडत असेल आणि नोकरी बळकावत असेल, कालांतराने चौकशी झाल्यानंतर त्याच्याकडे ते अवैध ठरत असेल, पण तो सेवा देत असेल किंवा नोकरीवर असेल, अशा बोगस आदिवासी नोकरदारांना शासन एक्सटेन्शन म्हणजे काय की त्यांना पुन्हा काही काळासाठी त्यांना पुन्हा सेवेत सामील करत आहे, म्हणजेच नोकरीवर ठेवत आहे, एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन, म्हणजे एक दिवस गॅप देऊन त्यांना पुनर्नियुक्ती आदेश देत आहे. तर हे राज्य शासनाचं काय चाललं आहे? म्हणजे बघा, आदिवासीमध्ये एकतर दुसऱ्या जातीचे लोकंसुद्धा आम्ही आदिवासी आहोत म्हणून एकतर अतिक्रमण करत आहेत, पुन्हा जे नोकऱ्या निघत आहेत आदिवासी प्रवर्गातून तिथंसुद्धा बोगस आदिवासी हे बोगस डॉक्युमेंट सादर करून हे नोकऱ्या बळकावत आहेत. म्हणजे आपला समाज एवढा झोपलेला आहे. म्हणजेच हे दुसरे लोक किंवा राज्य सरकार आदिवासी समुदायाला काय समजत आहेत? तर मित्रांनो, हीच वेळ आहे पुन्हा एकदा ह्या राज्य शासनाला, राज्य सरकाराला धारेवर धरून जागेवर आणण्याचं.
तर तुम्हाला हा GR दाखवत आहे, बघा स्क्रीनवर काय म्हणत आहे. अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे अवैध ठरल्यामुळे अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवाविषयक सेवानिवृत्तीविषयक लाभ मंजूर करण्याबाबत. हा GR आहे राज्य शासनाचा. तर काय म्हणत आहे ते बघा. प्रस्तावना. या विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 21/12/2019च्या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवाविषयक पदोन्नती, बघा पदोन्नतीसुद्धा व अनुकंपा धोरण वगळून व सेवानिवृत्तीविषयक लाभ संदर्भाधीन क्रमांक 2 येथील दिनांक 14/12/2022च्या शासन निर्णयान्वये अनुदेय करण्यात आलेले आहे. तसेच सदर अधिकारी कर्मचाऱ्यांना मानवतावादी दृष्टिकोनातून, यांना कोणत्या दृष्टिकोनातून एक्सटेन्शन किंवा पुनर्नियुक्ती आदेश मिळत आहे? मानवतावादी दृष्टिकोनातून. हे शब्द बघा, शासकीय सेवेतील शब्द किंवा शासकीय जे बी नोकरदार वर्ग आहे किंवा शासन आहे, असे शब्द वापरतो की आपल्या आदिवासींना कधी कधी पटणारच नाही. मानवतेच्या दृष्टिकोनातून म्हणजे म्हणजे तुम्ही नियमांना बगल देणार का मग? असे तर कोणी येणार आणि नोकरी बळकावणार, मग त्यांना पण मानवतेच्या दृष्टिकोनातून ठेवणार काय? हा एक सवाल आहे मित्रांनो, जागे व्हा. नंतर शासन निर्णय काय म्हणत आहे? शासन निर्णय दिनांक 21/12/2019 अनुसार अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवाविषयक पदोन्नती व अनुकंपा धोरण वगळून व सेवानिवृत्ती विषयक लाभ संदर्भाधीन 14/12/2022च्या शासन निर्णयान्वये अनुदेय करण्यात आलेले असून या संदर्भात पुढीलप्रमाणे आदेश देण्यात येत आहे. तर कोणते आदेश देण्यात येत आहे ते बघा. मुद्दा क्रमांक 1, दिनांक 21/12/2019च्या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा प्रत्येक 11 महिन्याच्या सेवेनंतरचा एक दिवस तांत्रिक खंड सर्व सेवाविषयक व सेवानिवृत्तीविषयक लाभांसाठी समापित करण्यात येत आहे. म्हणजे यांना काय केलेलं आहे शासन? 11 महिन्याचा बॉन्ड दिलेला आहे आणि देत आहे. 11 महिन्यानंतर एक दिवस तांत्रिक खंड देत आहे, त्याच्यानंतर पुन्हा पुनर्नियुक्ती आदेश देत आहे. ठीक आहे ना, 11 महिने द्या, त्याच्यानंतर 11 महिन्याच्या नंतर त्यांना पदोन्नती देऊ नका किंवा आदेश देऊ नका, त्यांना सेवेतून कमी करा.
मानवतेच्या दृष्टिकोनातून म्हणत आहात ना, ठीक आहे, 11 महिने ठेवा ना, 11 महिन्याच्या नंतर तर रिमूव्ह करा. 11 महिने झाल्यानंतर पुन्हा पुनर्नियुक्ती आदेश, हे चुकीचे आहे. राज्यामध्ये असे कितीतरी बोगस आदिवासी ह्या आदिवासीच्या नावाखाली नोकऱ्या करत आहेत. मुद्दा क्रमांक 2 काय म्हणत आहे बघा. दिनांक 21/12/2019च्या शासन निर्णयापूर्वी सेवा मुक्त केलेल्या ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांची अधिसंख्य पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे, अशा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा मुक्त केल्याच्या दिनांकापासून अधिसंख्य पदावर पुनर्नियुक्तीपर्यंतचा कालावधी महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982 अनुसार केवळ निवृत्तीविषयक लाभ मिळण्यासाठी समापित करण्यात येत आहे तथा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा मुक्त केल्याच्या दिनांकापासूनच्या अधिसंख्य पदावर नियुक्ती करेपर्यंतच्या कालावधीची गणना कोणत्याही सेवाविषयक व सेवानिवृत्तीविषयक लाभांसाठी अर्हताकारी सेवा म्हणून ग्राह्य धरण्यात येऊ नये. जर तो निवृत्त होत आहे, देत नाही, पण निवृत्त होईपर्यंत का बरं ठेवले तुम्ही त्याला? तुम्हाला तुमची चूक लक्षात आली, काढून टाका ना. हा बोगस आदिवासी आहे किंवा एखाद्या लोकप्रतिनिधी, तो ग्रामपंचायत लेवलवरचा असो किंवा विधानसभे लेवलवरचा असो किंवा संसदेतला असो, जर तो जात प्रमाणपत्र वैधता जर सादर करत नसेल, त्याला एक कालावधी देता तुम्ही 6 महिने किंवा 12 महिने, त्या कालावधीत जर तो ते जात वैधता प्रमाणपत्र सादर करत नसेल, कास्ट व्हॅलिडिटी, तर तुम्ही त्याला त्या पदापासून, मग हे आदिवासी प्रवर्गातून जे नोकऱ्या बळकावलेले आहेत त्यांना तुम्ही एक्सटेन्शन का बरं देता? 11 महिन्याचा बॉन्ड दिले पहिला अगोदर, पहिल्या नियुक्तीच्या वेळेस, ठीक आहे, मान्य आहे. तुम्हाला माहीत आहे की तो जात वैधता प्रमाणपत्र सादर करू शकत नाही किंवा तो बोगस आहे, तर त्याला त्या सेवेतून सेवा कार्यमुक्त करायला पाहिजे. हे कुठेतरी गंभीर चुकीचा निर्णय हा राज्य शासनाचा आहे. तर मुद्दा क्रमांक 3 बघा आणखी. अधिसंख्य पदावरील अधिकारी कर्मचारी पदोन्नतीस पात्र नसल्याने त्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ अनुदेय होणार नाही. हे कशासाठी? हे कशासाठी आहे? तुम्हाला माहीत आहे तो बोगस आहे, पदोन्नती म्हणा किंवा पात्र नाही पदोन्नतीसाठी, कसं पात्र राहणार आहे तो? त्याच्याकडे ऑलरेडी कोणतेच प्रमाणपत्र नाही आहे की त्या प्रवर्गातून त्याला पदोन्नती मिळायला पाहिजे म्हणून.
त्याला सरळ सरळ नोकरीतून कार्यमुक्त करा. चौथा मुद्दा काय म्हणत आहे? शासन 21/12/2019च्या शासन निर्णयानंतर अनुसूचित जमातीच्या प्रमाणपत्राच्या आधारे शासन सेवेत नियुक्त झालेल्या व संबंधित जात प्रमाणपत्र अवैध ठरलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग अधिनियम 2000च्या कलम 10 व 11 अनुसार कारवाई करण्यात यावी. काय कारवाई केली तुम्ही? तर त्याला पोसून राहिले, पोसून. कारवाई करायची आहे तर 11 महिन्याच्या नंतर करून घ्या. ठीक आहे, 11 महिने सेवा दिला त्याला, तुम्ही मानधन दिले, जे काही पगार दिले, वेतन दिले, सर्व काही सोयीसुविधा दिले, ठीक आहे ना. मग हा 2000चा कायदा काय म्हणत आहे किंवा अधिनियम काय म्हणत आहे, ह्या अधिनियमाला अनुसरून कारवाई करायला पाहिजे राज्य शासन. हे का बरं करत नाही? असं तर नाही ना की ते कर्मचारी तुम्हाला काहीतरी मलाई देत आहेत? नक्कीच काहीतरी होत असेल, राज्य शासनाला यांच्यापासून काहीतरी फायदा मिळत असेल किंवा संबंधित मंत्र्याला काहीतरी फायदा मिळत असेल, म्हणून यांना शासन सेवेतून बोगस आदिवासींना काढत नाही आहेत किंवा आपला आदिवासी समुदाय आक्रमक होऊन राज्य शासनाला प्रश्न विचारत नाही आहे, याचा तर फायदा घेत नाही राज्य सरकार. हा गंभीर विषय आहे, गंभीर. बोगस आदिवासींना नोकऱ्या आणि जे खरोखर आदिवासी आहेत यांना सेवेपासून दूर, हा कितपत योग्य आहे? तर राज्य शासन पत्राने ऐकणारा नाही आहे. मित्रांनो, आपल्याला याच्यासाठी सुद्धा एक क्रांती करावं लागेल, रस्त्यावर उतरावं लागेल, कोर्टात जावं लागेल, न्यायालयीन मार्गाचा अवलंब करावा लागेल. जे आपले संविधानिक अधिकार आहेत, हक्क आहेत, ते आपल्याला मागावं लागेल. तर मित्रांनो, जागे व्हा, सतर्क राहा आणि शासनाच्या ह्या घडामोडीवर एक बारीक नजर ठेवत राहा. मित्रांनो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला सुद्धा एकदा बेल वाजवून जा.